नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्वेच्या मनवेलपाडा परिसरात उपस्थित आहोत. आपण बघू शकता, विरारची सर्वात मोठी दहीहंडी बोलल्या गेले तर आपला प्रशांत राऊत यांची असते. श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्सव या मंडळाच्या वतीने गेल्या सतरा वर्षापासून चांगल्यापणाने इकडे कार्यक्रम आयोजित होतो.
निधी मोरे तयार होता.
अठरावा वर्ष आहे. आपण बघू शकता, कालपासून पावसाने जोर पकडला तरी सुद्धा प्रेक्षक आतापर्यंत या गर्दीमध्ये, प्रचंड गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो किती मान्यवर सुद्धा आता रात्रीचे साडेनऊ वाजले प्रेक्षक इकडे उपस्थित आहे, कारण की दहीहंडी बघण्यासारखी अशी मोठी दहीहंडी कुठे विरारमध्ये होत नाही.
चला निधी मोरे. हॅलो हॅलो.
त्या प्रकारे इकडे प्रशांत राऊत यांच्या वतीने आयोजित होते. त्याचबरोबर आता येणारे सर्व प्रमुख पाहुण्यांनी आपल्याशी बोलताना काय म्हणाले नेमकं ऐकूया.
काही मिनिटांनी नोंदणी होणार आहे. ज्यावेळी मंडळ आले आहे.
गोविंदांचा उत्साह कधीच कमी होणार नाही, कारण की भर पावसातच ज्या लीला करायच्या असतात, खेळायच्या असतील, उत्सव असतील, तर त्याच्यासाठी पावसाचा आशीर्वाद लागतो आणि तसा भरपूर आशीर्वाद लागलेला आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये किती पाऊस पडला तरी हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतच राहणार, कारण की ती हिंदूंची ती संस्कृती आहे, परंपरा आहे. असाच मुसळधार पाऊस कोसळत होता, नदी नाले वाहत होते, सर्व गावामध्ये पा-, पुराचं पाणी घुसलं होतं, हाहाकार मारला होता आणि त्या गावकरी कृष्णांचे भक्त होते सर्व, त्यांनी कृष्णाला हाक मारली, हे श्रीकृष्णा, हा धोधो वाहणारा पाऊस थांबव आणि आमचं रक्षण कर.
मारुती गोविंद पथक सहा थराची सराव.
कृष्ण प्रगट झाले आणि त्यांनी पाहिलं की एवढी मोठी छत्री तर काय मी बनवू शकत नाही सध्या, तर ह्या सगळ्या गावाला एका ठिकाणी जमा करून त्यांचा पावसापासून बचाव करण्यासाठी त्यांनी आपल्या कर-, करंगळीवर गोवर्धन पतलं उचलून धरला आणि त्या गोवर्धन पर्वताच्या खाली सर्व गाव सुरक्षित ठेवला.
सहा थराची सराव दिलेले आहे. चौकाशी करायचं.
म्हणून कृष्णाच्या करंगळीला फार मोठं महत्व आहे.
काय सांगणार आयोजकांबद्दल? श्रीकृष्ण जन्मोत्सव आज अठरावा वर्ष हे भव्य क्षितिज दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतो, काय म्हणणार त्याबद्दल?
खरं म्हणजे आमचे लोकप्रिय आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी राजकारणाबरोबर समाजकारण केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, अशा अनेक संस्था निर्माण केल्या, उत्सव समिती निर्माण झाली की फक्त राजकारण करून चालणार नाही, तर लोकांना सुसंस्कृतपणाच्या माध्यमातून आपल्या देशाची संस्कृती, आपल्या देशाच्या धर्माविषयी संकल्पना या रूढी परंपरेने कुठल्याही धर्माचा द्वेष न करताना आमदार हितेंद्र ठाकूरने सर्वसमावेश असा या ठिकाणी असं हे व्यासपीठ उभं केलं. आता तरुण आमदार आहेत शेती युवा शेती, त्यांच्या नावाने या ठिकाणी आज प्रशांतने, प्रशांत खऱ्या अर्थाने हाडाचा कार्यकर्ता आहे, त्याला समाजसेवेचं भान आहे, तो समाजसेवा करताना आपल्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होत असताना जे काय आपल्याला समाजाला देता येईल, खरं म्हणजे समाजाला देताना हात असा असला तर तो खरा दाता असतो, घेणाऱ्यापेक्षा देणारा मोठा असतो, तसा तो देणारा आहे. म्हणून तो या विरार शहरामधल्या ह्या मनवेलपाडा विभागामध्ये सुप्रसिद्ध आहे आणि त्याच्या अनेक अशा समाजसेवेची दालनं त्याच्याकडे आहेत. आज सकाळीच बघा या ठिकाणी त्यांनी जवळजवळ दीड दोनशे विद्यार्थ्यांचा एटी सेवन पर्सेंटच्या वरती मार्क मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या आई वडिलांसोबत गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु म्हणजे कोण, प्रथम आई वडील, त्यांचाही सन्मान तिने केला. हे ज्याच्याकडे विचार आहेत त्याच्या माध्यमातून जेव्हा असे उत्सव जेव्हा साजरे होतात तेव्हा अशी प्रचंड या ठिकाणी गर्दी होत असते. म्हणून हा जो उत्सव आहे हा एका देवाचा असला तरी मनुष्यरूपी प्राण्याला गीताच्या माध्यमातून धर्माबरोबर माणुसकीचं शिक्षण देणारा असा हा योद्धा श्रीकृष्ण याचा उत्सव आहे आणि तो जल्लोषातच होणार.
ह्या वर्षी खूप छान सकाळी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण सकाळी दहा वाजता पूजा होते.
हा चालेल. गोविंदा पथक फिरकी चक्री सलामी देणार आहे.
दहा वाजता पूजा होते. नंतर शंभर ते दीडशे पथक आले असतील, त्यांचा सत्कार झाला. आप्पा येऊन गेले, क्षितिज दादा क्षितिज दादा येतील आता रात्री, त्यांच्या हस्ते दहीहंडी फुटेल. दरवर्षी राऊत सर यांच्या राऊत सर आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान दहीहंडी होते दरवर्षी, मग छानच होते एकदम.
सम्राट गणेश ग्रुपचं पथक पाच सर फिरकी पाच हातामध्ये फिरकी लावणार आहे आणि हे आकर्षण असणार आजचा दिवसाचं. सामाजिक संस्था यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय
सत्कार मुलांचा गुणगौरव असतो, दहावी ते बारावी, दहावी बारावी त्यांचा गुणगौरव झाला.
आणि त्यांचा विशेष सन्मान सत्कार या मंचावरती केला जातोय.
सकाळपासून दहा वाजल्यापासून आमच्या इकडे दहीहंडी चालू करण्यात आलेली. दीडशे ते शंभर पथक येऊन गेलेले आहेत आणि दहावी ते बारावी सकाळी त्यांचा गुणगौरव झाला आणि त्याच्यानंतर आता कार्यक्रम चालूच आहे, कंटिन्यू डान्स चालू आहे.
प्रसंगी राऊत यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद समस्त मनवेलपाडा सामाजिक संस्थेचे समस्त आपण जे कार्य करत आहात ते उत्तरोत्तर अजून मोठ्या प्रमाणात आपण करत राहू अशा सदिच्छा.
परत पाहुणे कलाकार मंडळी येत आहेत, परत पत्रकार मंडळी येत आहेत, त्यांचे सत्कार होत आहेत. कंटिन्यू आमचे कार्यक्रम चालूच आहेत. आणि खास करून आमचे आमदार पद जरी गेला असेल तरी आज आहे ना आमच्यासाठी तेच आमदार आहेत, क्षितिज दादा ठाकूर, हितेंद्र आप्पा.
आमची नगरसेविका रीटा सरावगे मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं.
आणि त्यांच्या ह्याच्यानुसार आमचे हे कार्यक्रम चालू आहेत आणि ते कायम आम्हाला असं वाटतं की कायम होत राहू दे.
Welcome Rita मॅडम, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. मीनाताई पाटील मॅडम महासुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं सुद्धा पुन्हा एकदा स्वागत.
बस.
घेतो.